बघा, ए एकटा एक काम 80 दिवसात पूर्ण करतो, परंतु 10 दिवस काम करून तो निघून गेला. तेव्हा उरलेले काम बी ने एकट्याने 35 दिवसात पूर्ण केले. तर एकटा बी तेच काम एकूण किती दिवसात करेल? प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो, इथं हे 80 आणि 35 यांचा लसावी काढा. 80 आणि 35 बघा, 5 गुणिला 16 80, 5 गुणिला 7 35. म्हणजे उभ्या सारणीतील सामायिक, आडव्या सारणीतील असामायिक अवयवांचा गुणाकार, अर्थात 5 गुणिला 16 गुणिला 7, 16 पंचे 80 परत गुणिला 7, हा गुणाकार 560 भाग हे एकूण काम. लक्ष द्या, ए एकटा ते काम 80 दिवसात पूर्ण करतो. मग एच लक्ष द्या, एच प्रतिदिन कार्य किती त्याचा शोध घेण्यासाठी कामाचे एकूण भाग 560 भागीला हा ए ते काम 80 दिवसात पूर्ण करतो. शून्याला शून्य खलास, आठी साती 56, म्हणजे एका दिवसामध्ये हा ए 7 भाग एवढं काम करतो. यानं 10 दिवस काम केलं आणि तो कामावरून निघून गेला. मग त्याचं 10 दिवसाचं काम, एच 10 दिवसाचं काम किती हो, म्हणून 10 गुणिला एका दिवसामध्ये तो 7 भाग एवढं काम करतो, 10 साती 70 भाग हे या प्रश्नाचं उत्तर. एनं 10 दिवसात 70 भाग एवढं काम केलं, कामाचे एकूण भाग 560 वजा त्यानं 10 दिवसात केलेलं काम 70 भाग वजा बाकी काय तर 490 भाग काम उरलेलं आहे. किती? हे 490 भाग म्हणजे उरलेलं काम.
आता हे 490 भाग काम या एकट्या बी न 35 दिवसात पूर्ण केलं भाऊ. मग भागीला 35 करा आणि हा भाग द्या 490 आणि भागीला 35, 35 एक 35, 35 आणि 10 45 म्हणजे 14, त्यावर 0 आणि 35 गुणीला 4 म्हणजे 140, 4 पंचवीस 2, 4 3 12 2 14. हा भाग 14 न जातो म्हणजे 14 भाग हे उत्तर काय मिळालं? अर्थात बी एका दिवसात, बीचं एका दिवसाचं काम. लक्ष द्या, बीचं एका दिवसाचं काम, हा बी एका दिवसात 14 भाग एवढं काम करतो. उरलेलं काम 490 भाग, हे उरलेलं काम या बी न 35 दिवसात पूर्ण केलं. 490 भागीला 35 ही सांख्यिक क्रिया असं म्हणते की हा बी एका दिवसात एकूण कामाच्या 14 भाग एवढं काम करतो. आता प्रश्न विचारला की एकटा बी ते काम किती दिवसात करेल? कामाचे एकूण भाग 560 भागीला हा बी एका दिवसात 14 भाग एवढं काम करतो. हा भाग लेकरांनो 14 चौक 56, त्यावर हे 0, 40 दिवस हे या प्रश्नाचं उत्तर. एकटा बी तेच काम, ते संपूर्ण काम 40 दिवसात पूर्ण करेल हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. काळ काम वेग ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.